धाराशिव शहरातला कोण आहे मोठा डीलर याचा शोध लागेल का? विविध ठिकाणी खुलेआम गुटखा विक्री जोरात. महाराष्ट्रात गुटखा विक्रीवर महाराष्ट्र सरकारने बंदी घालण्यात आली आहे. मात्र याचा धाराशिव शहरात खुलेआम गुटखा विक्री सुरू आहे. शहरातील सुलतानपुरासमोर सांझा चौक, रामनगर, शम्स चौक तसेच भारत विद्यालयासमोर पॉलिटेक्निकच्या पुढे तसेच समतानगर चौकातील पेट्रोल पंपाच्या बाजूला अनेक ठिकाणी खुलेआम शहरात होलसेल गुटखा विक्री सुरू आहे. शहरात अनेक ठिकाणी टू व्हीलर, फोर व्हीलरवर गुटखा विक्री करत आहेत. प्रशासन याकडे स सक्त दुर्लक्ष करते आणि कोणतीही कारवाई केली जात नाही. धाराशिव शहरात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटखा येतो कसा आणि कुठून, याचा म्होरक्या कोण, याचा पाठीराखा क- कोण आहे, हा मोठा प्रश्न जनतेला पडलाय. याबाबत टपरीधारकावरती गुन्हा दाखल केला जातोय, म्हणजेच चोर सोडून संन्याशाला फाशी दिली जाते. शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात गुटखा आणून जे विक्री करतात त्याला अभय तर दिलं जात नाही ना, असा प्रश्न इथे नागरिकांना पडलाय.